नमस्कार. थंडगार वातावरणात अगदी गरमागरम वाफाळता भात आणि मस्त झणझणीत आणि खमंग अशी आमटी असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण मस्त झणझणीत आणि खमंग अशी आमटी बनवणार आहोत. नुसत्याच सुगंधाने खावीशी वाटणारी आज आपण अगदी खमंग अशी आमटी बनवणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही आमटी आपण मसूर डाळीची बनवणार आहोत. एक वाटी मसूर डाळ आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. डाळ स्वच्छ साफ करून झाल्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर इथे आपण 10 मिनटं भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे, पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि एक छोटा चमचा तेलाचा वापर केलेला आहे. सर्व मसाले आपण डाळीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. इथे 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ आपण छान शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे डाळ वेगळी होत नाही. तर इथे आपण गरम असतानाच डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. डाळ म्हणजे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. डाळीमध्ये गरम पाण्याचा वापर केल्यानंतर डाळ एकदा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. कोणतीही डाळ, वरण किंवा आमटी बनवताना डाळी ह्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे पाणी वेगळं होत नाही आणि डाळ वेगळी होत नाही. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर 10 ते 12 आपण लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण छान परतवून घ्यायचा आहे अगदी रंग बदलेपर्यंत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे खमंग अशी फोडणी तयार करून घेणार आहोत आणि एक बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता फोडणी आपण छान परतवून घेणार आहोत. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता लसूण, कांदा, मिरची परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो एकजीव छान परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पावडर मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पावडर मसाले तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे आता पावडर मसाले परतवून झालेले आहेत आणि डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण आता इथे फोडणी करून घेणार आहोत. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, लक्षात ठेवा, कारण फोडणी गरम असते आणि डाळसुद्धा गरम असते, त्याच्यामुळे उडण्याची शक्यता असते. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला डाळ फोडणीला द्यायची आहे. तर इथे तर डाळ फोडणीला दिल्यानंतर इथे आपण आता आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोणतंही वाटण न करता झणझणीत आणि अगदी खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अगदी कोण पाहुणे आले तर अचानक अशा पद्धतीने तुम्ही ही आमटी बनवू शकता. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आमटी आपण एकदा उकळून घेणार आहोत. आमटी उकळल्यामुळे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा स्वाद आमटीमध्ये उतरतो. तर इथे पाहू शकता छान अशी आमटीला उकळ आलेली आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आमटी छान उकळलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. अगदीच जेवण काय बनवायचं असं सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.